कुडकुडती थंडी आणि त्याचबरोबर मस्त अशी गरमागरम वाफाळती ही डाळ खिचडी. या डाळ खिचडीचं टेक्स्चर पाहिलं का, काय मस्त, अगदी छान असं सरसरीत आली आहे. इतकी मस्त सैलसर ही खिचडी तयार होण्यासाठी आणि असं छान टेक्स्चर येण्यासाठी तांदळाच्या प्रमाणामध्ये डाळीचं प्रमाण काय असलं पाहिजे, त्याचबरोबर पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं की जेणेकरून आपली खिचडी अगदी छान अशी मऊ आणि सरसरीत तयार होईल. कधी कधी जेवण बनवण्याचा कंटाळा येतो आणि झटकेपट पण पौष्टिक आणि पचायला हलकं असं जर तुम्हाला करायचं असेल तर ही गरमागरम पौष्टिक अशी मसाला खिचडी अगदी उत्तम पर्याय आहे. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे आपण डाळ आणि तांदळाचं अचूक प्रमाण पाहतोय. एखाद्या वाटीने एक वाटी इतके तांदूळ घ्यायचे आहेत. हे मी आंबेमोहोर तांदूळ घेतले आहेत. शक्यतोवर लहान दाण्याचा जो तांदूळ असतो तो वापरायचा. अर्धी वाटी ही मुगाची डाळ घेतली आहे. मी ही पिवळी मुगाची डाळ घेतली आहे, पण सालवाली जी साधारण हिरवी असते ती वापरली तरीही चालेल. त्यानंतर अर्धी वाटी इथे मसूरची डाळ. मसूरच्या डाळीने स्किन आपली अगदी छान होते, त्यामुळे नक्की मसूरची डाळ घाला. आता हे तिन्हीही असं आपल्याला व्यवस्थित स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. भरपूर पाणी घालायचं आणि 2 ते 3 वेळा हलक्या हाताने चोळून असं आपल्याला डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. यामध्ये ना बरेचसे जंतुनाशक, कीटकनाशक लावलेली असतात, त्यामुळे 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं. यामध्ये पुरेसं पाणी घालायचं. बघा, पाणी अगदी स्वच्छ आहे आणि हे डाळ तांदूळ भिजायला असेच ठेवून द्यायचे आहेत. आता इथे आपण कुकरमध्ये साधारण 2 ते 3 टेबलस्पून इतकं साजूक तूप घेणार आहोत. तुपाऐवजी बटर किंवा तेलाचा वापर केला ना तरीही चालेल. तूप छान असं गरम झालं की मग यामध्ये आपल्याला फक्त जिरे घालायचे आहेत. खिचडीमध्ये हॉटेल स्टाईल जर खिचडी खाल्ली तर त्यामध्ये अजिबात मोहरीचा वापर नसतो, त्यामुळे फक्त जिरेच घालायचे आणि जिऱ्याचा स्वादच खूप छान खिचडीमध्ये येतो. पाव चमचा हिंग घातलेला आहे. काही कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. हिंग, जिरे, कढीपत्ता याचा स्वाद खूप छान येतो. आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्यांचे हे असे मोठे मोठे तुकडे घातले आणि थोडासा बारीक चिरलेला लसूण घालायचा किंवा जर तुम्ही ठेचून घेतलात ना तरीही चालेल. यातला मी बऱ्यापैकी लसूण घालून घेतलेला आहे फोडणीत आणि बाकीचा आपण सगळ्यात शेवटी एक छोटासा तडका देणार आहोत, त्याकरता ठेवलेला आहे. हलकसं हे चांगलं असं परतून घेतलं की मग आपल्याला यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून तो घालायचा आहे आणि कांदा सुद्धा हलकासा असा परतेपर्यंत, थोडा मऊ होईपर्यंत परतून घेतला. त्यानंतर यामध्ये एक मोठ्या आकाराचा टोमॅटो अगदी बारीक चिरून तो सुद्धा घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे खिचडीसाठी जेवढं मीठ लागणार आहे तेवढं मी याच स्टेजलाच आत्ताच घालून घेतलेलं आहे. असं मीठ घातलं ना की टोमॅटो पटकन मऊसूत शिजतो.
टोमॅटो छान असा मऊ शिजलेला आहे, त्याचा आंबटपणा पण कमी होतो. आता यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीरीची देठं घालायची. देठं नसतील तर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरीही चालेल. त्यानंतर एक वाटी बटाट्याची छोटे छोटे काप, अर्धी वाटी फरसबीचे काप घेतलेले आहेत. त्याचबरोबर अर्धी वाटी फ्लॉवरचे तुरे घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी इथे मी मटार घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यांचं प्रमाण कमी किंवा अधिक करू शकता किंवा अगदीच भाज्या नाही घातल्या, फक्त मूग डाळ आणि तांदळाची खिचडी केली ना तरीही छान लागते. पण आता थंडी आहे, भरपूर प्रमाणात भाज्या छान अशा बाजारात विकायला येतात, त्यामुळे भरपूर भाज्या घालून आपण ही मसाला खिचडी तयार करत आहोत. तुपाच्या फोडणीमध्ये या सगळ्या भाज्या छान अशा मी परतून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घेतली. त्याचबरोबर आपण मिरच्या घातल्या होत्या म्हणून अगदी पाव चमचा मी लाल तिखट घातलं, एक चमचा धनेपूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे. या सगळे मसाले आता एकदा चांगलं भाज्यांबरोबर ना असे परतून घ्यायचे. असे परतल्यामुळे भाज्या अळणी किंवा पाणचट लागत नाहीत. बघा छान अशा आपल्या या सगळ्या भाज्या मस्त अशा तुपाच्या फोडणीमध्ये आणि मसाल्यांमध्ये परतून घेतल्या. त्यानंतर बघा साधारण 15 ते 20 मिनिटं मी हे तांदूळ आणि डाळ भिजायला ठेवले होते. त्यानंतर यामधलं पाणी निथळून काढलं आणि मग हे डाळ तांदूळ आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. आता हे डाळ तांदूळ चांगले असे या फोडणीमध्ये मस्त असे परतून घ्यायचे, म्हणजे खिचडी सुद्धा ना खायला छान अशी खमंग लागते. हे सगळं एकदा चांगलं असं मिसळून घेतलं की मग यामध्ये पाणी घालायचं. तर ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजले त्याच वाटीने डाळ तांदळाच्या चौपट पाणी घालायचं आहे. तर आपलं डाळ एक वाटी होती पूर्ण दोन्ही डाळी मिळून आणि एक वाटी तांदूळ होते. असं 2 वाटी असल्यामुळे मी दोनाच्या चौपट म्हणजे 8 वाट्या इतकं पाणी यामध्ये घातलेलं आहे. जर तुम्हाला अगदी छान मऊ लुसलुशीत आणि जसं मी टेक्स्चर दाखवलं तशा टेक्स्चरची जर खिचडी हवी असेल तर मात्र तांदळाच्या आणि डाळीच्या चौपट इथे पाणी वापरायचं आहे. आता हे चांगलं मिसळल्यानंतर यामध्ये मीठ वगैरे कमी आहे का हे चाखून पाहायचं आणि मग त्यानंतर कुकरचं झाकण लावायचं आणि फक्त मध्यम आचेवरती 3 शिट्ट्या करून घ्यायच्या, त्यापेक्षा जास्त करण्याची गरज लागत नाही. बघा अगदी छान मस्त मी अशा मध्यम आचेवरती कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहे. त्यानंतर कुकरची आपणहून वाफ गेली की मग कुकर उघडून पाहायचा. बघा काय मस्त एकदम छान सरसरीत असं टेक्स्चर आलं आहे. लांब दाण्याचा बासमती तांदूळ घेतला ना तर मात्र असं टेक्स्चर येत नाही, त्यामुळे लहान दाण्याचा जो कोणता तांदूळ असतो तो वापरला ना तर खिचडीला टेक्स्चर सुद्धा अगदी छान येतं. आता याला आपण काय करूया, एक छोटीशी फोडणी देऊया. त्याकरता मी इथे कढल्यामध्ये तूप गरम करून घेतलं. तूप चांगलं गरम झालं की मग सुरुवातीला आपण शिल्लक ठेवलेल्या या लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घालून घ्यायच्या.
आणि त्यानंतर पाव चमचा हिंग घालून घ्यायचा आहे, कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची, एक सुकी लाल मिरची घालायची आहे. त्याचबरोबर रंगाचं तिखट जे असतं ना ते थोडंसं घालून घ्यायचं की जेणेकरून हा तडका जो आपण करतोय किंवा फोडणी करतो त्याला रंग छान येतो. बघा काय सुरेख अशी ही फोडणी आपली चुरचुरीत अशी फोडणी आपण या खिचडीला देऊन घेतलेली आहे. हे असं सगळ्यात शेवटी ना तुपामध्ये दिलेली ही फोडणी ना अगदी स्वाद या खिचडीचा वाढवते. त्यामुळे या पद्धतीने एकदा जरी तुम्ही ही खिचडी नक्की तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. या खिचडीच्या टेक्स्चरवरूनच वाटते की अगदी मस्त गरमागरम ही खिचडी, त्यावरती कणीदार असं साजूक तूप, सोबतीला एखादा भाजलेला उडदाचा किंवा कुठलाही पापड आणि छान असं आंबट तिखट गोड चटपटीत असं लिंबाचं लोणचं. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही कुठल्या पद्धतीने दाल खिचडी बनवता हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया छानशा रेसिपीसह. धन्यवाद.